नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण आपल्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 13 थोडं आभारनियमन करूया हा पाठ पाहणार आहोत. नाव पहा पाठाचं, थोडं आभारनियमन करूया. आता भारनियमन तुम्हाला माहिती आहे, कशा कशाचं भारनियमन असतं. भारनियमन म्हणजेच लोड शेडिंग. आता लक्षात आलं असेल हो की नाही, आपल्याकडे लाईटचं लोड शेडिंग असतं. भारनियमन म्हणजे वापर कमी करणे, याला म्हणायचं भारनियमन. सध्या पाण्याचं पण भारनियमन आहे, दिवसाआड पाणी येतं आपल्याकडे, हो की नाही. म्हणजे वापर कमी करणे याला म्हणायचं भारनियमन, बरोबर. मग आता लेखिका इथे काय म्हणतात की थोडं आभारनियमन करूया, म्हणजे सतत आभार मानण्याची जी सवय आपल्याला लागलेली आहे, सारखंच thank you thank you म्हणायची जी सवय लागली ती थोडी कमी करूया. आणि जिथे आभार मानायचे तिथे मानायचं आणि नको तिथे जे आभार मानतो ते कमी करायचं, याला म्हणायचे आभार नियमन करणे. आलं लक्षात? आपण लेखिकेचा परिचय पाहूयात. मंगला गोडबोले, जन्म 1949, या प्रसिद्ध लेखिका आहेत. मराठीतील लोकप्रिय आणि अग्रेसर अशा विनोदी लेखिका आहेत. आणि त्यांनी जे लेखन केले त्याच्या केंद्रस्थानी मध्यमवर्गीय मराठी माणूस समोर ठेवून त्यांनी लेखन केलेलं आहे. त्याच मध्यमवर्गीय माणसाच्या जीवनातील विसंगती खेळकरपणे त्यांनी चित्रित केलेली आहे. त्यांची लेखनशैली अतिशय प्रसन्न अशी आहे. त्यांची पुस्तकं पहा, कथासंग्रह अशी घर अशी माणसं, कुंपण आणि आकाश, सहवास, सहवास हा सुखाचा, अळवावरचे थेंब, सोबत, भलं बुरं, आरंभ इत्यादी लघुकथासंग्रह, गोंदण ही त्यांची कादंबरी, नीरू आणि नेहा हे बालसाहित्य प्रसिद्ध आहे. आता या पाठामध्ये आपल्याला जो त्यांनी विचार सांगितला आहे तो वरवर आपल्याला गमतीदार वाटतो, पण अंतर्यामी विचार करायला लावणारा असा हा लेख आहे. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक कशाप्रकारे विनोद निर्माण करतो यावर लेखिकेने या पाठातून प्रकाश टाकला आहे. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त वापर आपण केला तर त्यातून कशाप्रकारे विनोद निर्माण होतो हे लेखिकेने यात दाखवून दिलेलं आहे. आणि हा पाठ शुभेच्छा या त्यांच्या ललित लेखसंग्रहातून घेतलेला आहे. पाहूयात आपण.
गोऱ्या साहेबाच्या आणि त्याच्या भाषेच्या प्रभावाखाली, दबावाखाली मोठ्या झालेल्या आमच्या पिढीवर गोऱ्यांचे शिष्टाचार या गोष्टीची अंमळ जास्तच मुद्रा उमटली. ती माणसं कशी शिष्टाचाराला चोख असतात, ती माणसं कशी thank you, प्लीजचा जप करतात, त्यांचे व्यवहार आपल्या व्यवहारांसारखे धसमुसळे नसतात. साधं घोटभर पेय दिलं तरी हातभर thank you म्हणतात, यांसारखे गुण नेहमी गायले गेले. त्यामुळे thank you म्हणता येणं हा सुसंस्कृतपणाचा कडेलोट आहे असं काही काळ वाटून गेलं. तू कसली गं माझी thank you, मीच तुझी thank you. त्याला thank you the less का पण? तुला कितीही thank you केलं तरी कमीच. अशी वाक्य हौसेने बोलण्याचा तो काळ होता. पण ते कुणी, कुणाचे, कितीदा मानावेत याला काही सुमार? अति झाल्याने, अस्थायी झाल्याने, कृत्रिम झाल्याने ते खोटे वाटायला लागतात. हेही लोकांच्या कसं लक्षात येत नाही? पहा, गोऱ्या साहेबांच्या आणि त्यांच्या भाषेच्या प्रभावाखाली म्हणजेच काय, तर आपल्या देशावर 150 वर्ष पहा इंग्रजांचं राज्य होतं आणि त्यांच्याच भाषेच्या प्रभावाखाली, त्यांच्या दबावाखाली आपण सर्व म्हणजे आपले आधीचे पूर्वज जे आहेत ते मोठे झालेले. लेखिकेची पिढी पहा, लेखिकेचा जन्म 1949चा आहे, म्हणजे त्या काळ नुकतंच स्वातंत्र्य मिळालेलं होतं. मग त्यांची पिढी पण त्याच प्रभावाखाली मोठी झालेली आहे आणि त्यामुळे त्या गोऱ्यांचे शिष्टाचार जे आहेत, वागण्यासंबंधीचे नियम वगैरे, त्याची जरा जास्त मुद्रा लेखिकेच्या काळातील त्या पिढीवर उमटली. मुद्रा उमटणे म्हणजे ठसा उमटणे, म्हणजे इंग्रजांचे शिष्टाचार यांच्या वागण्या बोलण्यात दिसत होते. ही इंग्रज माणसं कशी, त्यांची काय वैशिष्ट्ये सांगितली तर शिष्टाचाराला चोख असतात. अगदी जिथल्या तिथे लगेच ते आपले शिष्टाचार बोलून व्यक्त होत असतात. Thank you, प्लीजचा सारखा जपच त्यांचा चालू असतो. जप करणे म्हणजे एकसारखं म्हणणे, जप. त्यांचे व्यवहार आपल्यासारखे धसमुसळे नसतात. कुठल्याही प्रकारची घाई गडबड, धसमुसळेपणा म्हणजे काय, घाई गडबड वाटेल तसं वागणं असं नसतं. साधं कोणी घोटभर पेय दिलं तर हातभर thank you म्हणतात. म्हणजे कोणतंही छोटंसं काम केलं तरी ते लगेच thank you म्हणतात. असे इंग्रजांचे गुण नेहमी गायले जातात आणि त्यामुळे आपल्यालासुद्धा thank you म्हणता येणं म्हणजे आपण खूप सुसंस्कृत आहोत असं काही काळ वाटत होतं. मग अशा या इंग्रजांकडून आलेला हा thank you शब्द आपले मराठी लोकं कसे वापरत होते? तू कसली गं माझी thank you, मीच तुझी thank you. आता thank you म्हणजे काय, आभारी आहे असा त्याचा अर्थ आहे, हो की नाही? पण मराठीत हे thank यूमध्येच मिक्स केल्यामुळे कसं वाटते पाहते वाक्य, तू कसली गं माझी thank you, मीच तुझी thank you. त्याला thank you the less का? आता thank you द्यायचे नसतात तर आभार मानायचे, हो की नाही?
तुला किती thank you केलं तरी कमीच. पहा, thank you दिलं, thank you केलं, अशी वाक्य हौसेनं त्या काळी बोलली जायची. पण हे thank you किंवा आभार कुणी कुणाचं कितीदा मानावं याला काही प्रमाणच नव्हतं आणि त्याचा वापर अतिरेक झाला, खूप वापर झाला. अस्थानी म्हणजे चुकीच्या ठिकाणी होऊ लागला हा थँक्यूचा वापर आणि तो कृत्रिम असा वाटू लागला. जाणून बुजून म्हणजे औपचारिकपणा त्यात आला आणि त्यामुळे ते समोरची व्यक्ती सारखीच जर आपल्याला thank you प्रत्येक कारणासाठी म्हणत असेल तर ते आपल्याला खोटं नाटकी वाटायला लागतं. हे पण लोकांच्या कसं लक्षात येत नाही असा प्रश्न लेखिका विचारते. पुढचं पहा. रोजच्या व्यवहारात पाहायला गेलं तरी माणसं अगदी क्षुल्लक कारणांसाठी एकमेकांचे आभार मानताना दिसतात. नुकतं बोलायला लागलेल्या मुलालाही सर्वात पहिल्यांदा thanks, thank you वगैरे म्हणायला शिकवतात. हातावर चॉकलेट ठेवलं, thank you. पापा घेतला, thank you. उंचावरून जिथे त्याचा हात पुरत नाही तिथली वस्तू काढून दिली, thank you. अशा प्रकारे लहान मुलाला अगदी नुकतं बोलायला जरी तो शिकला तरी पहिलं त्याला काय शिकवलं तर thank you म्हणा. कोणी साधं चॉकलेट दिलं ओळखीच्यांनी की लगेच thank you म्हण काकूंना, ठीक आहे ना. कोणी त्याची पप्पी घेतली, पापा घेतला, लगेच thank you म्हण, किंवा त्याचा हात पुरत नाही अशी वस्तू काढून दिली की thank you म्हण. असे संस्कार आपण त्यांच्यावर करत असतो, हो की नाही. म्हणजे क्षुल्लक कारणासाठी एकमेकांचे आभार मानायला लहान मुलांना शिकवलं जातं आणि मग हा मुलगा आभार मानायचं शिकत जातो. पुढे पहा. तो आभार मानत होता कारण त्याला लहानपणापासून तसं शिकवलेलं होतं. आभार न मानण्याचा मॅनरलेसपणा त्याच्या खाती रुजू होणार नव्हता. सर्व नात्यांना, सर्व निमित्तांना लागू होतील अशी आभार कार्ड आताही मिळत आहेत, पुढे ती आणखी वाढतील. जन्मल्या जन्मल्या आईबापांचे आभार मानणारं कार्ड आणि वर गेल्यावर खालून वेळच्या वेळी आपल्याला नीट वर पोचवणाऱ्यांचे आभार कार्ड अजून माझ्या पाहण्यात आलेलं नाही. लवकरच तसं आल्यास आश्चर्य वाटायला नको. इथं गंमत म्हणून म्हणते लेखिका की लहान मुलांना आभार मानायला शिकवलं जातं आणि तो आभार मानत जातो, कारण त्याला तसं शिकवलेलं असतं. आणि आभार न मानण्याचा मॅनरलेसपणा तो करत नाही, म्हणजे उद्धटपणा. मॅनरलेसपणा म्हणजे काय? उद्धटपणा. म्हणजे आपल्याला जर कोणी काय मदत केली थोडी जरी काय तर लगेच thank you म्हणायचं, हे त्याच्यावर बिंबवलेलं असतं. त्यामुळे उद्धटपणा तो करत नाही. आभार न मानण्याचा मॅनरलेसपणा त्याला पचणारा नसतो. मग लेखिका काय म्हणतात की सर्व नात्यांना, सर्व निमित्तांना लागू पडतील अशी आभार कार्ड मिळत आहेत, पुढे आणखीनही ती वाढतील, हो की नाही. जसे ग्रीटिंग कार्ड असतात तसे आभार कार्ड पण मिळत आहेत. आता कोणतं आभार कार्ड जर आलं तर आश्चर्य वाटायला नको असे लेखिका म्हणतात. तर जन्मल्या जन्मल्या आईबापांचे आभार मानणारं कार्ड.
आहे की नाही? मूल जन्माला आलं की लगेच त्याच्या हातात काढायचं, धन्यवाद आई बाबा तुम्ही मला जन्म दिला, की नाही, असं कार्ड. किंवा वर गेल्यावर म्हणजे आपल्या आपल्या मृत्यूनंतर आपल्याला खालून वेळच्या वेळी नीट वर ज्यांनी पोचवलं, मग आपल्याला घरातून त्या थिरडीवर उचलून नेणारे असतील किंवा जाळणारे सरपण आणणारे असतील वगैरे, अशा सगळ्यांचं आपल्याला ज्यांनी नीट वर पोचवलं आहे त्यांचा आभार कार्ड. अजून काही लेखिका म्हणते माझ्या पाहण्यात आलेलं नाही आणि लवकरच तसं आल्यास आश्चर्य वाटायला नको, कारण एवढा आभार मानण्याचा अतिरेक झालेला आहे असे लेखिका इथे गमतीनं म्हणते. पुढे पहा. तसे आमचे जुने आकाशवाणीवालेही बऱ्यापैकी आभारबाज होतेच. विशेषतः आपल्या आवडत्या कार्यक्रमांमध्ये तर आभारांचा मारा होई. गाणं कळवलंत म्हणून आभार, हवं ते गाणं ऐकवलंत म्हणून आभार, पत्राची दखल घेतली म्हणून आभार, आभाराच्या पत्राला उत्तर म्हणून परत आभार, अशी चैन तेही करत. सध्याच्या चॅनलवाल्यांनी त्यांना चारी मुंड्या चित केलेलं आढळतं. एक एकदा मनात येतं की या सर्व चॅनलवाल्यांनी एक मार्ग काढावा. रोज सकाळी प्रत्येक चॅनलवरचे कार्यक्रम सुरू करताना आणि रोज रात्री पडदा मिटवताना एकदा सर्वांचे सर्व गोष्टींबद्दल घाऊक आभार मानून टाकावे किंवा कोणताही कार्यक्रम गळत असला तरी ठराविक वेळानंतर एक आभाराची कॅप्शन तळटीप फिरवत राहावी. आकाशवाणी म्हणजे रेडिओवाले, ते सुद्धा बऱ्यापैकी आभारबाज होते, म्हणजे आभार मानण्याची सवय त्यांना लागलेली होती. रेडिओवर कोणताही कार्यक्रम झाला तर आभाराचा मारा सारखा भडीमार व्हायचा. गाणं आपण कळवलं आपल्या आवडीचं तर ते आभार मानायचे, आपल्याला गाणं ऐकवलं तर म्हणून आभार, आपण पत्र पाठवलं पत्राची दखल घेतली म्हणून आभार, आभाराच्या पत्राला उत्तर परत आभार, असे आकाशवाणीवाले करायचे. आणि आत्ता जे काही TV channel आहेत वेगवेगळे, त्यांनी तर या आकाशवाणीवाल्यांना चारी मुंड्या चित केले. चारी मुंड्या चित करणे म्हणजे पूर्ण पराभूत केलेलं आहे. मग लेखिकेला असं वाटतं की या सर्व चॅनलवाल्यांनी प्रत्येक वेळी आभार मानण्यापेक्षा रोज सकाळी कार्यक्रम सुरू करताना आणि रात्री कार्यक्रम बंद करताना, पडदा मिटवताना म्हणजे कार्यक्रम बंद होत असताना एकदा सर्वांचे सर्व गोष्टींबद्दल घाऊक आभार, घाऊक म्हणजे एकदम असं आभार मानावं एकाच वेळी. किंवा कोणताही कार्यक्रम गळत असताना, गळत असताना म्हणजे सुरू असताना त्या कार्यक्रमाच्या खाली ठराविक वेळेनंतर एक कॅप्शन म्हणजे तळटीप, खाली पट्टी असते पहा बातम्यांना वगैरे येते की नाही खाली ब्रेकिंग न्यूजला अशी खाली, तशी तळटीप, आभाराची तळटीप फिरवावी. मग त्याच्यात कोणाकोणाचे आभार मानावेत ते इथे लेखिकेने सांगितले पहा.
आजच्या दिवसभरात किंवा अमुक अमुक सत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी आमच्या कार्यक्रमामध्ये भाग घेतला त्यांचे आभार, त्यांनी तोंड उघडल्याबद्दल आणि योग्य वेळी ते बंद केल्याबद्दल धन्यवाद, अशी कॅप्शन किंवा तळटीप असावी असं लेखिका गमतीने म्हणते. किंवा ज्यांनी सूत्रसंचालन केलं त्या सर्वांचे आभार. किंवा जे सूत्रसंचालन करणार त्यांना नटवल्यामुळे ते सुंदर दिसत होते त्यांचे आभार. दिवसभरात ज्यांनी ज्यांनी चॅनलवर नृत्य केलं, गाणी म्हटली, वाद्य वाजवले त्यांचे आभार. किंवा ज्यांनी लोकांनी आपापल्या रिमोट कंट्रोलची बटणं फिरवली आणि किमान 30 सेकंद आमचा चॅनेल पाहिला त्यांना कोटी कोटी प्रणाम. विनोदाने म्हणते पहा, कारण आपल्याकडे रिमोट असला की आपण या चॅनलवरनं त्या चॅनलवर अगदी एक सेकंदसुद्धा थांबत नाही, म्हणून त्यांना कोटी कोटी प्रणाम असं गमतीनं लेखिका म्हणते. परत दिवसभरात वीज पुरवठा, सॉरी, आजच्या दिवसभरात ज्यांनी ज्यांनी मुलाखती दिल्या आणि हो की मी मागे वळून पाहिलं त्यांचे आम्ही ऋणी आहोत, त्यांच्या दुखऱ्या मनांचे शतशः आभार. मुलाखत देताना भूतकाळाबद्दल प्रश्न विचारले जातात, म्हणजे त्यांना मागे वळून पाहावं लागतं, हो की नाही. त्यांचे जे काही त्यांनी सुखदुःख आपली सांगितली असेल त्याबद्दलही आभार मानायचे. किंवा आजच्या दिवसभरात आमच्या वाहिनीवरच्या विविध स्पर्धांमध्ये भाग घेऊन जी काही बक्षिसं वगैरे जिंकलेली आहेत छोटी मोठी, त्या सगळ्या दर्शकांचे मनपूर्वक आभार. बक्षिसं लावणाऱ्यांचे, हरणाऱ्यांचे आणि बघून जाळणाऱ्यांचे आभार. म्हणजे आभाराचे किती अतिरेक होतो हे लेखिकेने या तळटिपांवरून सांगितले आणि गमतीनं तिने ह्या तळटिपा या वाहिन्यांनी आपल्या कार्यक्रम चालू असताना द्याव्यात असं ती म्हणते, कारण एवढा आभाराचा अतिरेक झालेला पाहायला मिळतो. पुढे पहा, साक्षात पु ल देशपांडे यांनी एके ठिकाणी म्हटलंय की आदराचा कप्पा हा अंगावरच्या कोटावर दर्शनी भागी लावण्याची गरज नसते. आदर हा मनात तुडुंब भरून राहू शकतो आणि तशा अवस्थेत तो कृतीत सहजासहजी उतरतो. आभाराबाबतही त्यांचे हे निरीक्षण बव्हंशी लागू पडतं. मुळामध्ये आपले संस्कार आणि संस्कृती ही दिखाऊगिरीच्या पक्षातली नाही. भावना दडवून ठेवाव्यात, अनमोल दागिन्यासारख्या बासनात गुंडाळून खोल कप्प्यात ठेवाव्यात, त्या मुखर करण्याची गरज नाही. शब्दबंबाळपणा, प्रदर्शन अजिबात नको. असं ऐकत शिकत आपण लहानाचे मोठे होतो. आईच्या आजारपणात आपल्या मित्रमैत्रिणींनी मदत केली आणि आपण चुकून आभार मानायला गेलो तर प्रत्युत्तर म्हणून आपल्या पाठीत एक सणसणीत धपका मिळतो.
जादा आगाऊपणा केलास तर याद राख, अशी धमकीही मिळते. तेव्हाच उभयपक्षी जीव शांत होतात. नाहीतर मनामध्ये खूप वेळ आभाराच्या संवादाची उजळणी केली तरी वास्तवात उलटच होत असतं. खूप जवळच्या गहिऱ्या नात्यात शब्दांनी आभार मानताना उभयपक्षी अवघडलेपणा येतो. गहिरेपणा उणावून नसती औपचारिकता आल्यासारखी वाटते. यात नव्याने काय सांगायचं, हे सांगायला विशिष्ट दिवसच हवा का, किंवा हे तर सर्वथा माझ्या मनामध्ये असतंच की, असं वाटून शब्दातली ताकद निघून जाते. मग एखादा स्पर्श, एखादा कटाक्ष हाही आभाराच्या पानभर भाषणाचं काम क्षणात करून टाकतो. ऑपरेशनच्या गुंगीमधून नुकता नुकता बाहेर येणारा रुग्ण डॉक्टरांचा हात घट्ट धरतो. परीक्षेत भला मोठा पराक्रम गाजवून आलेला गुणवंत विद्यार्थी गुरूंच्या पाया पडतो तेव्हा ते त्याच्या पाठीवर थरथरत्या हाताने क्षणभर थोपटल्यासारखं करतात. तेव्हा त्या कृतीत आभारच सुचवले जातात. फरक एवढाच की ते रूढ आभार प्रदर्शन नसतं, ह्या मनाने त्या मनाला दिलेली पोचपावती असते. खूप छान सांगितले लेखिकेनं. पु ल देशपांडे काय म्हणतात की आदराचा कप्पा अंगावरच्या कोटावर दर्शनी भागी लावण्याची गरज नसते. आदर हा मनात तुडुंब भरून राहू शकतो आणि तशा अवस्थेत तो कृतीत सहजासहजी उतरतो. म्हणजे एखाद्याविषयी आपल्या मनामध्ये आदर असेल तर तो दाखवायचा का सारखा? नाही दाखवायचा. मनात जर एखाद्या व्यक्तीविषयी आदर असेल तर तो तसाच आपण ठेवायचा आणि आपल्या कृतीतून तो दाखवायचा, हो की नाही? जर तुमच्या मनामध्ये आईवडिलांविषयी आदर असेल, शिक्षकांविषयी आदर असेल तर तो तुमच्या कृतीतून दिसतो, ते बोलून दाखवायची गरज नसते, हो की नाही? तसंच आभाराच्या बाबतीत पण आहे. आभारसुद्धा आपल्या कृतीतून दिसले पाहिजेत, ते प्रत्येक वेळी बोलण्याची गरज नाही. आपली भारतीय संस्कृती आणि आपले संस्कार हे असे दिखाऊगिरीच्या पक्षातले नाही आहेत. दिखाऊगिरी म्हणजे दाखवणं, वरवर फक्त दाखवणं, इतरांसमोर आकरण जाहीर करणं, प्रदर्शन करणं, अशी आपली संस्कृती नाही प्रदर्शन करण्याची किंवा आपले संस्कार संस्कृती अशी प्रदर्शनातल्या पक्षातली नाही आहे. आपण आपली संस्कृती काय सांगते की आपण माणसांना आपल्या भावना दडवून ठेवा, दडवून ठेवा म्हणजे लपून झाकून ठेवाव्यात, त्याचं काय प्रकटीकरण सारखी करण्याची गरज नाही. अनमोल दागिन्यासारख्या बासनात गुंडाळून खोल कप्प्यात ठेवाव्या. बासन म्हणजे काय, एखादी वस्तू गुंडाळून ठेवण्याचा खास कपडा, त्याला बासन म्हणले. बासनात गुंडाळून ठेवाव्यात आपल्या भावना, हो की नाही?
अनमोल दागिन्यासारखा, दागिना जसं आपण जपतो तशा आपल्या भावना पण आपण जपल्या पाहिजेत. त्या मुखर करण्याची गरज नाही. मुखर करणे म्हणजे जाहीर करणे, प्रकट करणे, बोलून दाखवणे, त्याची गरज नाही आहे. शब्दबंबाळपणा, प्रदर्शन अजिबात नको. शब्दबंबाळपणा म्हणजे त्याच्यामध्ये काही भावनेचा ओलावाच नसतो, फक्त बडबड असते शब्दांची, आशय नसतो आणि फक्त शब्द, त्याला म्हणायचे शब्दबंबाळपणा आणि प्रदर्शन असं नको. असं ऐकत शिकत आपण लहानाचे मोठे होतो, म्हणजे हीच आपली संस्कृती आहे. पहा, आईचं तुमच्यावर प्रेम असतं, मग आई तुम्हाला बोलून दाखवते का सारखं की हां माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे? बोलायची गरज नसते, तिच्या कृतीतून ते दिसत असतं. ती आपली भावना व्यक्त शब्दावाटे नाही व्यक्त करत, हो की नाही? प्रदर्शन नाही करत तिच्या प्रेमाचं, तर तिच्या प्रत्येक कृतीतनं आपल्याला ते जाणवतं असं. हीच आपली भारतीय संस्कृती आहे. किंवा तुमच्या मित्र मैत्रिणींचं किंवा एकमेकांवर जे प्रेम असतं, तुमच्या समजा आईच्या आजारपणात तुमच्या मित्रमैत्रिणींनी मदत केली, तुम्ही त्यांचा आभार मानायला गेले तर ते एक धपाटा ठेवून देतील पाठीत, है की नाही? काही गरज नाही आभाराची, हो की नाही? आगाऊपणा केलास तर याद राख, अशी धमकी पण मिळते. म्हणजे तिथं खरं प्रेम आहे. आपल्या तिलाही कळतं की आपण आपल्या मैत्रिणीची मदत केली आहे, त्यामुळे तिला आपल्याविषयी म्हणजे आभार, तिच्या मनामध्ये आपल्याविषयी चांगली भावना आहे, पण ती बोलून दाखवायची गरज नसते. आणि जर आपण अशा मैत्रिणीचे आभार मानले तर त्यांना वाईट वाटतं की हीच का मग आपली मैत्री, है की नाही? मैत्रीमध्ये नो thanks, no x असं आपण म्हणतोच की नाही, अशा प्रकारे नो सॉरी, मग ते खरं नातं असतं, है की नाही? मग जर आपण मैत्रिणीला जरा thank you म्हटलं तर तिला राग येतो, ती मारते आपल्याला, हो की नाही? आगाऊपणा करू नकोस, तेव्हाच मग दोघांचाही जीव शांत होतो की खरंच एकमेकांचं प्रेम आपलं किती आहे एकमेकांवर, आणि अशी आपण एवढं नातं आपलं जवळचं आहे की आभाराची तिथं गरज नाही आहे, हो की नाही? किंवा बऱ्याच वेळा आपण म्हणतो की हां आता आपण समोर मैत्रीण भेटली ना तिचा असा आभार मानू, मनात आपण संवाद बोलत असतो की हां मैत्रीण भेटली ना की असं बोलू आपण तिला, असे आभार मानू. पण बऱ्याच वेळा मैत्रीण समोर आले की आपण बोलूच शकत नाही ते, हो की नाही? मनातल्या भावना मनातच राहतात. खूप जवळच्या गहिऱ्या नात्यातसुद्धा शब्दांनी आभार मानताना दोघांनाही, उभयपक्षी म्हणजे दोघांनाही अवघडलेपणा वाटतो, आभार मानणाऱ्याला पण आणि ज्याचं मानतंय त्याला पण. मग नात्यातलं खोलावा किंवा नात्यातला ओलावा हा कमी होऊन नुसती मग औपचारिकता आल्यासारखी वाटते, नुसतं नातं असं व्यावहारिक नातं होतं प्रत्येक वेळी जर आपण जवळच्या व्यक्तीचे आभार मानत बसलो तर, हो की नाही? त्यातला ओलावा, त्यातलं गहिरेपणा हे निघून जातो. किंवा बऱ्याच वेळा तुम्ही आपण पहा वेगवेगळे डे साजरे करतो, तुम्ही फ्रेंडशिप डे साजरा करता, मग फ्रेंडशिप डे साजरा करायला काय फ्रेंडशिप डेचीच वाट बघायची का? रोजच आपला फ्रेंडशिप डे झाला पाहिजे. तर नव्याने वेगळ्या विशिष्ट प्रसंगी सांगण्याची गरज नाही. मदर्स डे असतो, फादर्स डे असतो, काही आवश्यकता नाही. रोज आपल्या जीवनामध्ये तो Mother's Day, Father's Day, friendship day असला पाहिजे, त्याच्यासाठी विशिष्ट दिवसाची काही गरज नाही आहे, हो की नाही? सतत आपल्या मनामध्ये आपले मित्र, आईवडील, नातेवाईक यांच्याविषयी आदर, प्रेम असलंच पाहिजे.
मग ते जर व्यक्त करून दाखवलं तर शब्दातली ताकद निघून जाते. पण एकमेकांविषयी असलेला आदर, प्रेम हे कशातनं जाणवतं आपल्याला, तर एखादा स्पर्श किंवा एखादा कटाक्ष म्हणजे नजर, हे सुद्धा आपल्या पानभर आभाराच्या पानभर भाषणाचं काम एखादा स्पर्श करतो. एक उदाहरण छान दिले पहा. एखाद्या डॉक्टरने ऑपरेशन केलेले पेशंटचं आणि तो गुंगीमधनं भुलीमधनं तो बाहेर आला आहे. मग तो पेशंट डॉक्टरचा आभार मानायला काय पानभर भाषण करत बसत नाही, फक्त डॉक्टरचा हात हातात घेतला, घट्ट धरतो. त्या घट्ट धरणार त्या स्पर्शामध्ये काय असते की डॉक्टर तुम्हाला खूप खूप धन्यवाद, तुम्ही माझे जीव वाचवलेत. हे त्याला बोलायचं असतं, ते कशातनं बोलतो, त्या स्पर्शातनं बोलतो. परीक्षेमध्ये खूप चांगले मार्क्स मिळवून एखादा विद्यार्थी गुरूंना भेटायला गेला, गुरूंच्या पाया पडला, गुरु त्याच्या पाठीवर शाबासकीचा हात फिरवतात, थोपटतात, तेव्हा त्या कृतीमध्ये काय असते, आभारच असते. गुरु बोलून काही दाखवत नाही, पण त्यांच्या त्या स्पर्शातनं, त्यांच्या कृतीतनं ते आभार सुचवलेले असतात. एवढाच फरक आहे, तिथं कृती असते. रूढ आभार प्रदर्शन म्हणजे तोंडावाटे बोललेलं असं आभार प्रदर्शन नसतं, ते दोन मनांना कळलेलं असतं. या मनाने त्या मनाला दिलेली ती पोहोचपावती असते. पेशंटच्या भावना डॉक्टरांपर्यंत पोहोचतात आणि विद्यार्थ्यांच्या भावनाही गुरुपर्यंत पोहोचतात. म्हणजे एका मनाचं दुसऱ्या मनाला कळतं बोलल्याशिवाय, म्हणजे प्रत्येक वेळी बोलण्याची गरज नाही असं लेखिका इथे म्हणतात. समजलं सर्वांना? धन्यवाद. पुढचा भाग उद्याच्या तासाला.